नाव नंतर ओळख करून द्या.
सर, मी वांगी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथून आलेलो असून मी माझे प्राथमिक शिक्षण हे माझ्या गावातील ZP स्कूलमध्येच पूर्ण केलेलं असून मी माझे माध्यमिक शिक्षण हे रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय कडेगाव येथून केले असून माझे उच्च माध्यमिक आणि पदवी शिक्षण हे मी बळवंत महाविद्यालय विटा या ठिकाणाहून केलेलं आहे. तसेच सर, मी माझे पोस्ट ग्रॅज्युएशनचे शिक्षण हे कृष्णा इन्स्टिट्यूट कराड येथून MBAमधून केलेलं असून मला ग्रॅज्युएशनमध्ये फर्स्ट क्लास असून पोस्ट ग्रॅज्युएशनमध्ये देखील मला फर्स्ट क्लास आहे सर.
अरे वा, छान.
सर, आणि मला छोटेसे व्यक्तिविशेष माझ्या आयुष्यात येणाऱ्या व्यक्तींबद्दल लिहायला आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी शालेय जीवनापासूनच वक्तृत्व स्पर्धेमध्ये देखील भाग घेत आहे.
हं, हं. ओके. <clears throat> जीवनामध्ये आदर्शांची गरज या विषयावर तुम्ही थोडं बोलू शकता का?
हो सर. हां सर, मी थोडा वेळ घेऊ?
हं, हं. हो.
सर, करू?
हो.
जीवन जगत असताना आयुष्याच्या संघर्षमय घडामोडीमध्ये आणि जीवनाच्या चालत जाणाऱ्या प्रवासामध्ये कोणीतरी आपल्यासाठी प्रेरणा असावी लागते.
हं, हं.
छत्रपती शिवरायांच्या बाबतीमध्ये बोलायचं म्हटलं तर ज्या महाराष्ट्रामध्ये आणि हिंदुस्थानमध्ये लोकांच्या लोकशासनाचं राज्य जे रयतेचं राज्य म्हणून प्रसिद्ध झालं, ते करत असताना राजमाता जिजाऊंनी देखील शिवरायांवरती प्रेरणा दिलेली होती. ती प्रेरणा महाभारत असेल, रामायण असेल, अशा विविध महाकाव्यांची असेल किंवा राजमाता जिजाऊंनी त्यांना दिलेली एक प्रेरणा, ती प्रेरणा म्हणजे लोकांच्या लोकशासनाची प्रेरणा होती, ज्यांचे सारथ्य हे शिवरायांनी स्वराज्याच्या संकल्पनेमध्ये केलं. सर, आयुष्य जगत असताना अनेकांच्या जीवनामध्ये अनेक संघर्षमय प्रसंग येत असतात. ज्या प्रसंगामध्ये व्यक्ती हा नैराश्याच्या गर्तेमध्ये जात असतो. त्याच्यामध्ये आपण म्हणत असताना की त्याच्यामध्ये एक भीतीचा प्रकार निर्माण होत असतो. त्या भीतीवरती मात करण्यासाठी देखील आणि सुसंगतीचा मार्ग धरण्यासाठी देखील प्रेरणा गरजेची आहे. सर, सन्माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर चव्हाण साहेब नेहमी म्हणायचे की मी जरी मातीतल्या शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलो असलो तरी माझी प्रेरणा ही रयतेचं राज्य निर्माण करणाऱ्या शिवरायांची आहे. मला महाराष्ट्र शिवरायांच्या विचारांचा घडवायचा आहे. हीच भूमिका घेऊन याच आदर्शावरती सुसंस्कृत राजकारणाचा परिपाठ माननीय यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी घालून दिला.
ठीक आहे, ठीक. <clears throat> तुम्हाला मॉस्लोची थिअरी माहिती आहे का?
हो सर, हो सर.
पिरॅमिड कुठला सर्वात पाया कुठला आहे?
सर, पाया बेसिक नीड्सचा आहे, ज्यामध्ये आपण हो.
दुसरा त्यानंतर काय? त्यानंतर?
त्यानंतर सर फायनल म्हणजे सेकंड स्टेज जी आहे फायनल, ती सेल्फ इव्हॅल्युएशन किंवा सेल्फ ॲक्च्युलायझेशनची आहे.
नाही, ती शेवटची आहे.
हां, final stage. Okay.
दुसरी कुठली आहे?
सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज आणि आपल्यामध्ये असणारा सामाजिक आपण संरक्षण म्हणतो त्या गोष्टी आहेत त्यामध्ये.
तिसरं?
सर, तिसरं त्यामध्ये ॲटमॉस्फिअर, गुड ॲटमॉस्फिअर वगैरे आहे. म्हणजे आपण कोऑपरेशन वगैरे म्हणतो की त्या ॲटमॉस्फिअरमध्ये, एखाद्या ऑर्गनायझेशनमध्ये जे आपलं कोऑर्डिनेशन ॲटमॉस्फिअर असतं, त्यांच्याबरोबरचं कोऑर्डिनेशन आणि तिथून असणारी रिस्पॉन्सिबिलिटी.
ओके. <clears throat> सेल्फ actualization म्हणजे काय असतं?
सर, स्वतःला जाणून घेणं म्हणजे की आपल्या ज्या काही गोष्टी आहेत, आपलं एखादं एम आहे ज्याचा शेवटचा टप्पा आहे की मला ते मिळवायचं आहे, तर तिथं मिळवण्यापर्यंतचा जो मूळ मुद्दा आहे की जो मला जे मिळवायचं आहे, समजा मला एखादी पोस्ट मिळवायची आहे, तर त्या पोस्टवरती काम करण्याचं जे ॲक्च्युलायझेशन आहे जीवनामधलं, ते ॲक्च्युलायझेशन म्हणजे स्वतःचं रिअलायझेशन आहे सर.
मग ते किती 22व्या वर्षी मिळतं की 23व्या वर्षी?
नाही सर, ते प्रत्येकाच्या आयुष्यागणित वेगवेगळं असू शकतं सर.
तुमच्या आयुष्यात ते कधी येणार आहे?
सर, मला वाटतं की लवकरच येईल.
म्हणजे 22व्या वर्षी तुम्ही किती वर्षाचे आहात?
नाही सर, मी 27 वर्षाचा आहे.
27. 27व्या वर्षी तुम्हाला येणार आहे. पण त्यानंतर तुम्ही काय करणार जगून?
नाही सर, की असं नाही आहे की म्हणजे आपण म्हणतो, पण ही थिअरी प्रॅक्टिकली असत असताना आपल्यामध्ये समाधानकारकता आणि अपेक्षा प्रत्येक वेळेस वाढत जात असतात. त्यामुळं ही फेज आयुष्यामध्ये माणसाच्या येऊ शकते का नाही हे सांगणं संदिग्ध आहे सर.
अच्छा, ओके. <clears throat> pH factor काय असतो म्हणजे तुम्हाला?
हो सर.
मग पाण्याचा pH factor 8 असेल त्यातनं काय कळतं तुम्हाला?
सर, ते बेसिक आहे का न्यूट्रल आहे कळतं किंवा ॲसिडिक आहे.
मग आता 8 असेल तर काय?
सर, 8 असेल तर अल्कलाईन असेल ऑब्विसली.
मग चांगल्या आरोग्याला की नाही आहे?
नाही सर, पण पाणी न्यूट्रल असतं.
ओके.
7 फॅक्टर असतो त्याचा.
मग त्याला नॉर्मल आणण्यासाठी काय करावं लागेल?
नॉर्मल सर, त्यामध्ये ॲसिडिक कंटेंट गेन करावा लागेल आपल्याला, कारण जर तो बेसिक असेल तर तो ॲसिडिक म्हणजे न्यूट्रलायझेशनकडे आणावा लागेल आपल्याला.
करण्यासाठी काय करावं लागेल? कसं करायचं ते?
सर, त्यासाठी न्यूट्रलायझेशनचे रिॲक्शन आहे, ज्यामध्ये आपण HCl आणि NaOHचं कॉम्बिनेशन करून रिॲक्शन करतो, त्यामधून आपल्याला न्यूट्रल वॉटर मिळतो सर.
reverse Osmosis काय असतं?
सर, मी वाचले पण आत्ता एक्झॅक्ट मला रिकॉल होत नाही सर.
Okay, okay. <clears throat> तुझे छंद कुठले आहेत?
सर, छंद म्हणायचं गेलं तर मग माझ्या आयुष्यामध्ये ज्या व्यक्ती येत असतात त्या व्यक्तींनी समाजाप्रती दिलेलं योगदान असेल किंवा चांगली एखादी गोष्ट केली असेल तर मी थोडक्या भाषेमध्ये तो लिहून ते एखाद्या माझ्या व्हॉट्सअपवरती ग्रुपवरती किंवा फेसबुकच्या प्रोफाईलवरती मी ते अपलोड करत असतो सर.
अच्छा, मग तुम्ही सामान्य माणसांना प्रसिद्धी देता?
हो सर, नक्कीच.
अच्छा, अच्छा. प्रशासनात यावं असं तुम्हाला का वाटतंय?
सर, पदवीचा अभ्यास करत असताना स्पर्धा परीक्षांच्या बद्दल मला माहिती कळाली.
हं, हं. हं, हं.
त्यावेळेस प्रशासनामधलं असणारं वैविध्यता किंवा आपण जे समाजाप्रती आपण सर्वजण लोकांना सामाजिक आपल्याला सेवा द्यायची असते, परंतु इथे एक पेड सोशल वर्कर म्हणून पण एक चांगला आणि विविधकृत एक मोठ्या प्रमाणामध्ये विस्तृत प्रमाणामध्ये काम करण्याची संधी इथं मिळू शकते, ही भूमिका घेऊन.
हं, हं. हं, हं.
आणि सर, दुसरे एक कारण याला ठरलं की माझ्या मोठ्या बहिणीनं देखील यामध्ये स्पर्धा परीक्षेमध्ये PSI या पद्धतीची निवड झाली होती आणि मग तिनं सुद्धा मला त्यामध्ये येण्यासाठी एक चांगला प्लॅटफॉर्म दिला.
ओके. मग तुम्ही MBA का केलं?
सर, आमच्या कुटुंबाचा एक संयुक्तिक व्यवसाय आहे, ज्यामध्ये डाबरची आमच्याकडे कडेगाव तालुक्याची एजन्सी आहे, ज्यामधून आम्ही माल आमच्या भागामध्ये डाबरचा डिस्ट्रीब्युटर तालुक्यामध्ये करत असतो. मग माझ्या डोक्यामध्ये आलं की मला बिझनेस पण भविष्यामध्ये या सेक्टरमध्ये अभ्यास करत असताना जर दुर्दैवानं आपल्याला प्रयत्न करून देखील अपयश आलं तर प्लॅन बी म्हणून माझ्या बिझनेसमध्ये मला या दृष्टिकोनातून उपयोग व्हावा, या दृष्टिकोनातून मी ही डिग्री.
मग सध्या मालक कोण आहे डाबरचं?
डाबरचा आत्ताचा मालक सर अतुल दातार सर आहे, सन्माननीय अतुल दातार सर सन्माननीय.
अतुल? ओके. मग त्यांच्या मालकीचं आहे.
हो सर, CEO आहेत ते आत्ताचे.
मग कुठल्या मल्टीनॅशनल कंपनीने घेतलं नाही डाबर?
नाही सर, त्यांचे म्हणजे कोलॅटर आहेत बाहेर, ते प्रोडक्ट वगैरे देत आहेत, पण त्यांचं कोलॅबरेशन आहे दुसऱ्या कंपन्यांबरोबर.
कुठल्या कंपनीबरोबर?
सर, तसं बघायला गेलं तर फिलिप्स बरोबर पण होतं त्यांचं मधल्या काळामध्ये.